कानडीने केला मराठी भरतार कोणाचे प्रश्न कोणाचे उत्तर कोणाला काही कळेना असं आज मला एका वाटेत जाता जाता शेतात भेटलेल्या एका मावशीने सांगितलेला हा मी डायलॉग तुम्हाला सांगते तर येता येताच मला त्या शेतात दिसल्या आणि शेतात काही तर त्या घेत होत्या भाजी वगैरे घेत असतील हरभऱ्याची तर मला म्हटल्या थांबा थांबा मास्तरी बाय मला पाबवड्यापर्यंत नेता का गाडीवरून म्हणलं चला बसले त्यांना तिथंच थोडं त्यांच्याशी मी बोलणं केलं तर खूप छान बोलत होत्या आणि माणसाच्या दिसण्यावर नाही प्रत्यक्ष असण्यावर जावं असं मला वाटतं शेतकरी देखील पुढं जाऊ शकतात आपली प्रगती करू शकतात आपल्या मुलांना उत्तम प्रकारे शिकवू शकतात आणि शेतात काम करत असताना त्यांना कष्टाचं काहीही वाटत नाही जेव्हा त्यांची मुलं घडतात तर अशा या मावशींना आपण भेटायचं आहे चला जाता येता त्यांना मी रोज बघते परंतु आज त्यांच्याशी थेट भेट झाली चला तर मग उशीर कशाला भेटूया त्या मावशींना ओके ना भरपूर गाड्या काय ना गाड्या भरपूर आहेत काय बोलायचं काय सांगाय बोला की काय सांगाय की हरभऱ्याची भाजी हरभऱ्याची भाजी आमच्या गावाला उत्तम असते हरभऱ्याचं पीक बघा चांगली माहिती सांगता उत्तम पीक खुडणी केली असत फुटवा येतोय आणि फुटवा जास्त येतो मग जास्त खुडली की चार वेळ खुडली की फुटवा चांगला येतो हाट चांगले बनतात तिची मग खुडलेल्याची भाजी आम्ही करतोय सुकी भाजी करतोय तीन चार वेळ खुडतोय का आता छान दिसतंय का नाही सगळं आता फुलं आले फुलं आले की खुडायची बंद करायची हा हा तर हे त्याला घाट आलत आता हे बघा घाट आले हा ह्याला आता घाट आले हे असं घाट येते मग ते आता सुकलं की हा सुकलं की घाट भरलं की पूर्ण हरभरा वाळतोय आणि वाळल्यानंतर मग तो काढायचा सोपायचा मग नंतर त्याची डाळ वगैरे सगळं होतंय पोळ्या करायला पोळ्या करायला पोळ्या करायला भजी भाजायला सगळं चालतंय ह्याच्यावर शेतातलं खाल्लेलं वेगळं शेतातलं हे चांगलं असतं ह्याला औषध फवारणी वगैरे ह्या काही नाही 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 पाणी नाही खत नाही बिना खाताचा आहे शेतातलं ऐकत नाही हो शेतातलं पीक भरपूर असतंय चांगलं आता ह्याला जरा असं हे असतं या मोर पुन्हा ते मोरांच्या मोरांग्या हेच घाट खात त्याच्यामुळे ह्याला जरा असत राखायला लागतं सकाळचं यावं लागतं सकाळचं येतात सकाळचं संध्याकाळचं मोर आणि काय म्हटलं मोर आणि लांडोरी हा हा आणि काय तर नवीन शब्द मोर लांडोरी मी त्यांची बारकी बारकी पिल्ली येतात ना वांडर खात्यात आणि घाटोवर पडून खातात की, बार की हा। मग राहते का राखायला लागते थोडं फारके सकाळचं हो सकाळचं मध्यंतर कधी पण आजी बोलते त्या गरीबाच कोण काही बघत नाही श्रीमंताच तुम्ही नाही श्रीमंत

कागदावर कागदावर कागदा आता मोर खाते आहेत खात्यात okay. पांड्रा खात्यात ह्याच काय सरकार देत आहे करायचं कष्ट करायचं आणि वाया गेल्यावर तुमचं आमचं भरपूर सर... हरभरा हरभरा हर ऊस हरभरा ऊस हर नाही आमचं इथं ऊस कराय कोण आहे शेती कोण करतोय तुम्ही हा हा एक फौजदार आहे होय का फोन ऑपरेटर आहे कुठं तहसीलदार आहे वैभववाडीला आणि फौजदार आहे तो आहे कोरेटात मुंबईला मग तुम्ही शिवाजी शिवाजीनगरला आहे नगर शिवाजीनगर आहे तिकडे आहे तो कोरेटा मग जोरात काम आहे आणि एक सुन असते आणि एक मलकापूरला आहे तो फोन ऑपरेटर आहे मला मुलगी नाही नाही 吃这也看，再吃<对>